Wardha blast न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. जिल्हा परिषद वर्धा प्रशासनाने घेतली बातमीची तात्काळ दखल. शासकीय वेळ संपण्यापूर्वीच ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावणे, ग्रामसचिवांच्या येणार अंगलट. कर्तव्यदक्ष उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर ज्ञानदा फणसे यांनी दिले त्या बिनधास्त ग्रामसचिवाविरोधात चौकशीचे आदेश. पंचायत समिती सेलू अंतर्गत येणाऱ्या नजीकच्या मोई ग्रामपंचायत कार्यालयाला शासकीय वेळ संपण्यापूर्वीच तेथील कार्यरत ग्रामसचिव यांनी काढता पाय घेतल्याची बातमी झळकताच, तसेच घडलेल्या प्रकाराबाबत अर्जदाराने तक्रार दाखल करताच जिल्हा परिषद वर्धा येथील कर्तव्यदक्ष उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर ज्ञानदा फणसे, पंचायत विभाग यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला अवेळी कुलूपबंद प्रकाराला गांभीर्याने घेत आज रोजी पंचायत विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने चौकशीचे आदेश दिले. जिल्हा परिषद वर्धा येथील कर्तव्यदक्ष उपकार्यकारी अधिकारी, पंचायत विभाग डॉक्टर ज्ञानदा फणसे यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिल्याने जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागात चर्चेला चांगलेच उधाण आल्याचे दिसून आले. घडलेला प्रकार हा कर्तव्यात कसूर करण्याचा असून असे प्रकार व्हायला नकोत. शासकीय नियमांना पायदळी तुडवणाऱ्या कामकुचर ग्रामसचिव यांच्या विरोधात तक्रार व्हायलाच पाहिजे. चौकशीअंती लवकरच विभागीय कारवाई करण्यात येणार असल्याचे कर्तव्यदक्ष उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर ज्ञानदा फणसे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.